नमस्कार मंडळी, तुम्ही पाहताय dnyanradha Creation YouTube channel. ह्याच्यावर आपला सध्या भाग चालू आहे कथा सरिता. ह्यात आज आपण कथा बघणार आहोत अपराधी कोण. हम्म तो तो काळाशा तुरुंगाच्या कोठडीचा दरवाजा कॉन्स्टेबलने उघडला. त्या दहा बाय दहाच्या अंधाऱ्या कोठडीत पाच सहा स्त्रिया बसलेल्या दिसत होत्या. हवालदाराने आवाज दिला, संजीवनीबाई चला, तुमचा जामीन झालाय. संजीवनीनं तटकन मान वर करून पाहिलं, माझा जामीन कुणी केला? ती उभं राहिली आणि तिनं विचारलं, कुणी केलाय माझा जामीन? त्याच्यावर त्या कॉन्स्टेबलने उत्तर दिलं, मला नाही माहिती, ते बाहेर जाऊन साहेबांना विचारायचं सगळं. त्या धीरोदत्तपणे चालत बाहेर आल्या. एका लेडी कॉन्स्टेबलने त्यांना त्यांचे अटक करताना घातलेले कपडे दिले आणि कपडे बदलून यायला सांगितलं. तसे त्यांनी कपडे बदलले आणि इन्स्पेक्टर साहेबांच्या केबिनमध्ये आल्या. त्यांनी येताना अगदी सफाईदार इंग्लिशपणे विचार मध्ये विचारलं, May I come in sir? पटवर्धनांनी मान वर केली, त्यांच्याकडे बघितलं, हसले, या या ताई आत या. आत गेल्यानंतर बघते तर शेजारचे आप्पा बसलेले होते. त्यांच्याबरोबर कोणतरी वकील होता. आप्पा उठले आणि म्हणले, वहिनी तुम्ही असं काही कराल याच्यावर माझा विश्वास नाही आहे. मला खात्री आहे तुम्ही निर्दोष आहात, आपल्याला न्याय मिळेल. चला, तुमचं घर तुमची वाट पाहत आहे. त्या हसल्या.
म्हणजे चला, जगात एक तरी माणूस असा आहे की ज्याचा माझ्यावर पूर्ण विश्वास आहे. बघितलं पटवर्धन साहेब, कालपर्यंत तुम्हाला मी एक क्रूर कैदाशीण वाटत होते, सुनेला जाच करणारी, मुलाला टाचेखालती दाबून धरणारी, एक खाष्ट सून, एक खाष्ट सासू. आता हेच बघा, हे आमचे शेजारी म्हणतायत की मी असं काही करणार नाही. ठीक आहे, बघू, निवाडा त्याच्या जगात जो काय व्हायचा आहे तो होईल. तुमच्या कायद्यानुसार तुम्ही वागलात ते बरोबरच केलं. मला आता सांगा, मला काय करायचं आहे? पटवर्धन उभे राहिले. म्हणलं, मॅडम, वर्दीच्या आतही माणूसच असतो, तोही चुकू शकतो, तोही बरोबर असू शकतो. ठीक आहे, मी तुम्हाला कुठल्याही प्रकारचा दोष देत नाही. त्यावेळेला असलेल्या परिस्थितीनुरूप जे माझं कर्तव्य होतं ते मी केलं. पण नंतर तुमची जेव्हा चौकशी केली त्यावेळेला मला थोडंसं काहीतरी वेगळं असल्याची जाणीव झाली, म्हणूनच कोर्टात मी तुमच्या जामिनाकरता अपोज नाही गेलो. काही नाही तर मी न्यायालयीन कस्टडी रिकमेंड करू शकलो असतो, पण मला पूर्ण कळलेलं नाही आहे काय घडलेलं, घटना कशी आहे ते. हां, हे ठीक आहे की आत्ता तरी फासे तुमच्या विरुद्ध आहेत आणि नुकताच सरकारने निर्णय घेतल्यानुसार फोर नाईंटी एट एला जामीन देता येतो. या नियमानुसार तुम्हाला जामीन मिळेल याबाबत मीच आप्पासाहेबांना कल्पना दिली होती. हां, आता तुम्हाला पटेल नाही पटेल, पण जी काय तुमची एन्क्वायरी केली गेलेली आहे तो माझ्या ड्युटीचा एक भाग होता. आत्ता वैयक्तिकरित्या म्हणत असाल तर आत्ता फक्त केस चालवणं हाच प्रश्न आहे. हां, केसमध्ये निर्दोष मुक्तता तुमची झाली तर मला आवडेल तुम्हाला सोडून द्यायला, पण नाही झाली तर लक्षात घ्या, मी कारागृहात येऊन माझ्या कायद्यांची चौकशी ज्याप्रमाणे करतो त्याप्रमाणे ते काम करतायत का नाही, ते कितपत सुधारलेत हे बघण्याची ड्युटी मला पार पाडावी लागणार आहे, हे लक्षात घ्या. असो, आत्ता तरी तुमची मुक्तता झालेली आहे, फक्त रोज सकाळी येऊन हजेरी द्यायचं विसरू नका चौकीवर. संजीवनीबाई हसल्या, बघू कोण कोणाची हजेरी घ्यायला कुठं येतो असं म्हणून त्या फणकाऱ्यातून वळून निघून गेल्या. साठीनंतरही असलेला चालीतला डौल, केसातला रुपे रुपेरीपणा आणि डोळ्यातले करारी भाव पटवर्धनांना कुठंतरी विलक्षण मोहून गेले. त्यांनी परत एकदा एफ आय आर चेक करावा म्हणून चे हातात घेतला. त्यावेळेला त्यांच्या लक्षात आलं की त्यांच्या सुनेनं त्यांच्यावर फोर नाईन्टी एटचा गुन्हा दाखल केला आहे आणि तिच्या म्हणण्यानुसार गेले वर्षभर संजीवनीताई त्यांची मानसिक छळ करतात. त्यांना व त्यांच्या पतीला एकत्र कुठेही बाहेर जाऊन देत नाहीत किंवा जीवन उपभोगून देत नाहीत, सारखे टोमणे मारतात, घरातली रांधावाडा उष्टी काढासारखी कामं करायला लावतात, ओरडाआरडा करतात. हा, मारलेलं नाही आजपर्यंत कधी, पण या वेळेला त्या माहेरी जात असताना काही ना काहीतरी मागण्या करतात आणि त्या मागण्या केल्यामुळं त्यांना माहेरून त्या गोष्टी आणाव्या लागतात. हां ठीक आहे, त्यांच्या म्हणजे त्यांचे संबंधी म्हणजे त्यांचा मुलगा अमित आणि अमितची बायको विशाखा, तर विशाखाच्या घरची स्थिती चांगली असल्यामुळं आणि यांनी मागितलेल्या वस्तू किरकोळ असल्यामुळं मागण्या पुरवणं किंवा पुरवल्यामुळे विशेष तोशीस त्यांच्या आईवडिलांना पडलेली नाही. पण का मी कमवती मुलगी आहे, मी माझा पगार सगळा घरी देत असते, त्यांच्या म्हणण्याप्रमाणे घर चालत असतं, एवढं सगळं असताना देखील त्यांना माझ्या माहेरून काही ना काही वस्तू मागवायची हौस का? आणि हा एक प्रकारचा हुंडा आहे आणि त्यामुळे हुंड्याच्या विरोधी तक्रार करणं माझा अधिकार आहे असं म्हणून त्या बाईनं संजीवनी ताईंवर आरोप लावलेले होते. दोन्ही गोष्टी बघितल्या तर ते आरोप सिद्ध होणं सहज शक्य होतं. आणि ज्या प्रकारे संजीवनीताईंनी मान्य केलं त्या प्रकारे एक प्रकारे ती भेटवस्तू जरी असली तर तो हुंडाच झाला ना, जबरदस्तीनं मागितलेला, की ही गोष्ट भेट म्हणून आण असं सांगितलं तुझ्या आई वडिलांकडनं, तर तो एक प्रकारचा हुंडाच झाला. बघ, बोलतात, टोमणे मारतात, ह्याला एक असंही म्हणता येईल की ते शिस्त लावतात, काही कळत नाही. बाईंच्या आसपास चौकशी केली तर कळलं की बाई मोठ्या कर्तबगार आहेत, सालस आहेत, सगळ्यांना मदत करत असतात, सगळ्यात मिळून मिसळून राहतात. मग फक्त सुनेलाच का जाच करतात? का आपली प्रथा आणि परंपरा आहे म्हणून सून मुलगी होऊ शकत नाही? खूप ठिकाणी असं निदर्शन आलं आलंय की जावयाला सासरा मुलगा मुलासारखाच मानतो, पण सासू काही सुनेला आई म्हणून घेत नाही किंवा आई सर बनून वागवू शकत नाही, असंच दिसतंय. पटवर्धनांनी विचार केला, फार मोठी केस नाहीये, नंतर बघू. इकडं संजीवनीबाई तुरुंगाच्या बाहेर आल्या. आप्पाई पळत पळत मागं आले. त्यांनी गाडी आणून ठेवलेलीच होती. म्हणली चला मी तुम्हाला घरी सोडतो. त्याच्यावर संजीवनीबाईंनी उत्तर दिलं, धन्यवाद, माझा जामीन केल्याबद्दल धन्यवाद, माझ्या पायात अजून बळ आहे. पंखात ताकद येत असतो पण पक्षाने उडायचं असतं, घरटीत जाऊन लपायचं नसतं. त्या हिशोबाने माझी मी घरी जाईन. आणि सगळ्यात महत्त्वाचं आप्पासाहेब, आत्ता मी गेल्यानंतर तिथं जो काही तमाशा होणार आहे तो तमाशा बघायला तुम्ही नसावं असं मला वाटतं, म्हणून माझी मी जाईन असं मी म्हणते. पण गेल्या दहा अकरा दिवस जे काय मी कोठडीत काढले त्या दिवसात केलेल्या कामांचे मला पैसे मिळालेले आहेत, त्यामुळे त्या पैशांच्या जोरावर मी घरापर्यंत जाईन निश्चित, काळजी करू नका. परत एकदा धन्यवाद, तुम्ही या आता. आप्पासाहेबांनी सुस्कारा सोडला आणि मनाशीच म्हणलं, बाईचा ताठपणा कधीही जाणार नाही, कडक एकदम. खरंच हा ताठपणा असाच टिकून राहावा असं म्हणून देवाकडं प्रार्थना करत ते गाडीत बसले आणि गाडी घेऊन निघून गेले.